i राजा দুর্জাত <OR>

राजीनामा द्या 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 तिघाडी सरकार तिघाडी सरकार तिघाडी सरकार

I just pulled out

काल त्या दिवसावरचे काही प्रकार केले त्याच्यामुळे लक्षात या ठिकाणी साडेतीन वर्ष अत्याचार करण्यात आले ते आपल्या शहरातल्या मंदिर आमचे हे निश्चित या ठिकाणी मान खाली घालण्यासारखं आहे ठिकाणी राजकारण करणार ठेवतो त्याच्यामुळे शुभ्रता आपल्याला jo sarkaar nikali hai jo sarkaar nikali hai jo sarkaar nikali hai jo sarkaar Aku sangat tidak nyenyak. Kita yang menang. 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 Kita आंदोलन अरे माहिती का दादा थोडं मागे सर का मला

मला काय नाव म्हणजे आधीच ना

हा वाढलेला आहे हे मी म्हणत नाहीये सरकारी डेटा म्हणतोय की महाराष्ट्रात प्रचंड क्राईम वाढलाय हा केंद्राचा जो रिपोर्ट असतो त्याच्यात दिसतोय सातत्याने मग पोर्सची महाराष्ट्रात झालेली पुण्यात झालेली घटना असेल ड्रग्ज असतील कोयता गँग असेल ही पुण्याची सगळी पार्श्वभूमी आहे आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे या सगळ्या ज्या घटना आहेत या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही दे अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो विषय अतिशय संवेदनशील आहे ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली आणि तुम्ही बघा की या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे दोनशे कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरात बाजी इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर आणि त्यानंतर दोनशे कोटी रुपये खर्च करून त्यांनी जाहिराती केलेल्या संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशे रुपये देऊन लाडकी बहिणी योजनेचा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या कि आज सरकारचे पंधराशे रुपये आम्हाला नको आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा हे कालची भूमिका अनेक महिलांची यथा दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोचलेलं आहे आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले मला सरकारला दोन तीन प्रश्न विचारायचे शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचा पुढे काय झालं तो महिला आणला होता ना कायदा त्याचा या सरकार या सरकारने काय केलं आणि सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो यांचा धाक फक्त इनकम टॅक्स सीबीआय ईडी यापुरताच सीमित आहे म्हणजे घर फोडा पक्ष फोडा भीती दाखवा एवढंच करतात या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती नाही सातत्याने गेल्या आठवड्याभरात सात केसेस आलेल्या आहेत या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या किंवा पोलिस कडून ज्या वर्तमान ज्या बातम्या आल्या त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे याच्यात मला पडायचं नाही पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली त्याच्यावर कुठली ऍक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री तुमच्याच टी वर मी बाईक बघते महाराष्ट्रात घटना घडते पण बाईक दिल्लीवर नाही त्यामुळे गृहमंत्री कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात कारण का ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसतय हे एक प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा <laughs> प्रश्न सुटणार नाहीये वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटत लोकसभेला ठीक आहे आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलीस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही ही, ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि मला असं वाटत की नैतिकतेच्या आधारावर नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून <coughs> गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही यात सगळ्या कृती आणि एक नाहीये अनेक दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आंदोलनात पाहायला मिळतात तुमची मागणी कौतुक मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या ठिकाणी सरकार म्हणून तिघांची संयुक्त जबाबदारी आहे त्याच्यामुळे तर हे सरकार लाडक्या भाजीचा पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आणि आरोपींना मोका सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नका प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी राजीनामा द्यायला आणखी एक मागणी मी त्याला सांगेन की पर्सची घटना ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली पुणे नाही महाराष्ट्र नाही देश विसरला नाही त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स बदली करण्याचं पाप ले ले। पने चा चा या प्रशासनाने केलेलं आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता ही पुन्हा तोच मुद्दा मांडते आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आम्ही दोन हजार रुपये देतो पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा आमच्या सुरक्षित ठेवा हे महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनल वर काल दिसली पोलिसांनी तपासात जे समोर आलं एकशे साठ लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि एकशे साठ जण या कॉन्स्पिरसी मध्ये आहेत पोलिसांकडे रेकॉर्डिंग आंदोलन आंदोलनाचा विषयच नाहीये ते बलात्कार डिफेंड करतायत का मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं चूक आहे का या देशात त्याच उत्तर मला सरकारने द्यावं कुणावरही करेना बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जात आहे बलात्कार मोठा का आंदोलन म्हणजे इतकं गलिच्छ आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायची आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला होता तुम्हाला आठवत असेल असाच एक कायदा आणला होता या सरकारने मागच्या सेशन मध्ये की जो आंदोलन करेल त्याला सात वर्ष जेलमध्ये टाका म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरलं तर त्याला जेलमध्ये या कुठला कायदा याचा अर्थ असा होतो बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या, या सरकारमध्ये तो गुन्हा आहे आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं आज जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूनी उभे राहणार आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार या सरकारने आम्हाला जेलमध्ये टाकावं किंवा फाशी द्यावं गृहमंत्र्यांना विनंती आहे माझी सुरक्षा काय या अर्थ माझ्या विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या असंख्य लोकांना म्हणजे माझं जर म्हणजे माझ्याबद्दल तर मी नक्कीच बोल पण माझ्या माहिती प्रमाणे तुमच्या चॅनलवर मी असं ऐकलं की जे आमदार वगैरे अनेक लोकप्रतिनिधी आम्ही आहोत ते जे आसामला गेलेले सगळे होते ना त्यांना पण सुरक्षितता दिली आहे आता आमच्या साथ माझ्यासाठी मी तर माझ्यासाठी स्पष्टपणे बोलू शकते माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला या सुरक्षिततेची गरज गरज नाही मीही तुमच्यासारखी एक नागरिक या राज्याची आहे जेवढी माझी सुरक्षितता महत्वाची आहे तेवढी त्या राज्यातल्या प्रत्येक महिलेची आणि नागरिकाची आहे तर हे फक्त मला द्यायच्या ऐवजी ही माझी काढून घ्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेखीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी विनंती आहे देवेंद्रजी माझ्यावर कितीही त्यांचा अधिकार आहे ही लोकशाही जरूर त्यांनी माझ्यावर किती आरोप केले तरी मला चालेल पण मी हात जोडून एक आई म्हणून एक बहीण म्हणून एक लेख म्हणून एक नागरिक म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला विनम्र विनम्र पुन्हा पुन्हा विनंती करते की बाबा रे तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात या राज्याची महिलेची सुरक्षितता आणि नागरिकांची सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात त्या ज्या नराधामाने ही अशी गलिच्छ घटना केली त्याला फाशी देण्यासाठी त्याच्यासाठी यंत्रणा आहे याच्यात राजकारण करून कोणी आंदोलन केलं ह्याला महत्व नाही आणि आंदोलन करणं हा आमचा अधिकार आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे संविधानाच्या विरोधात हे सरकार आहे आणि जर आम्ही आंदोलन करून आम्हाला जर शिक्षा होणार असेल शिक्षा आम्हाला मान्य आहे मुख्यमंत्री पॉलिटिकल फ्रंट आहे राजकीय राजकीयबाजी केली जाते आणि त्यासाठी हे सगळे आंदोलन वगैरे फक्त मुख्यमंत्री बोलले जातात हे बघा ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना आमच्यावर टीका करायचा अधिकार आहे पण जर ह्या सरकारने बलात्कार ची बातमी झाल्या झाल्याच जर त्या संस्थेमध्ये शिक्षण मंत्र्यांनी ऍक्शन घेतली असती त्या मुलाला अटक झाली असती त्याला फास्ट ट्रॅक कोर्ट केला असता तर आम्हाला हे लढावंच लागलं नसतं महिलांच्या सुरक्षितते हे सरकार गंभीर नाही ते फक्त घर फोडा पक्ष फोडा इन्कम टॅक्स सीबीआय ईडी याच्यात इतके व्यस्त असतात की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुरक्षिततेसाठी या सरकारला वेळ नाही आणि पुन्हा मी प्रश्न विचारते की शक्ती कायदा जो महाविकास आघाडीने आणला होता त्याच पुढे झालं काय भूमिका बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला माझ्यावर

आणि कुठलाही बलात्कार कुठलाही सरकार असलं आमचा असू दे त्यांचा असू दे ही कृती चुकीचीच आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि माझ्या विरोधकांनी जर माझ्यावर टीका केली तर लोकशाही पद्धतीने मी बोलते तसं माझी ऐकायची ही ताकद असली पाहिजे त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार मी संविधानावर विश्वास ठेवणारी आहे त्याच्यामुळे मी जर बोलले तर माझ्या विरोधकांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे पण तुम्हाला एक व्हिडिओ रुपाली चाकणकर व्हायरल करताय की पश्चिम बंगाल मधल्या सारख्या घटना आहेत त्या घडत राहतात मी तो व्हिडिओ पाहिलाय का त्याच्यात मी असं म्हणलेले आहे की घटना नाही ठीक आहे तो त्यांना अधिकारी लोकशाही लोकशाहीमध्ये काल येऊन पाठवून देते बघा सज्जी सावित्री ची अंमलबजावणी सुरू केली होती मात्र ती आज सगळ्यात झाली नाही मात्र कालच्या घटनेने सरकारने पुन्हा परिपत्र शिक्षण विभागाला काढले हे कितपत येऊ हे सरकार हे फक्त सत्तेमध्ये राहण्यासाठी सत्तेमध्ये त्यां ते फक्त खुर्ची प्रिय सरकार आहे त्यांना सर्वसामान्य माहीत बाप जनता महागाई बेरोजगारी ह्याच्यात अजिबात रस नाही आणि ज्या पद्धतीने म्हणजे तुम्ही मला विचार करून सांगा बारा का अठरा तास पालक वण फिरत होते फक्त रेजिस्टर केस करण्यासाठी का इतका वेळ लागला केस रेजिस्टर करायला हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जेव्हा त्यांनी ही केस रेजिस्टर झाली अनेक दिवस जे मंत्रालय आहे शिक्षण मंत्रालय त्यांनी याची इन्क्वायरी का नाही केली हा माझा दुसरा प्रश्न तिसरा आहे आंदोलन झालं नसतं तरी घटना कधीच बाहेर आली नसती मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते आंदोलन एक वेळ बाजूला ठेवा पण माध्यमांनी आणि प्रेसनी हा विषय बाहेर लोकांपर्यंत पोहोचवला त्याच्यामुळे आज तो चर्चेवर आला आणि महिला सशक्तीकरण केव्हा महिला सुरक्षितता ही तिसऱ्यांदा मुद्दा म्हणते की महिलांची भावना यांना कळलीच नाही आज आम्हाला फक्त पैसे नको आहेत आमच्या पत्रात आमच्या लेखी सुना मुली बहिणी या सगळ्यांची सुरक्षितता ही आम्हाला जास्त प्रिय नाही कायद्याने पण शिक्षण मंत्री काय करतायत घर फोडा पक्ष फोडा हे जरा थोडा थोडा दिवस आणि ज्या मंत्रालयात तुम्ही आहात त्या मंत्रालयाची कामं तर करा मंत्री महोदय तो नाही आम्ही विरोधात आहोत याच उत्तर सरकारने दिलं पाहिजे सरकार काय करत मग ताई डीसीएम टू सध्या आणि म्हणतायत की लाडकी बहीण योजनेतून जर वाकड़ा नजरेने कोणी बघितलं तर त्याला योग्य ती तुर। तुर। शिक्षा दिली जाईल मग डीसीएम टू करतो काय डीसीएम टू नी तीन लोकांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे तीन लोकांनी आजपर्यंत आम्हाला बहिणीला धमक्या दिल्या आहेत आणि सांगितलंय की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले नाही तरी योजना होणार नाही आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुमचे पैसे बंद करू अशा तीन लोकांची नावं आहेत त्यांना कळवा की हे तीन लोक वाकड्या नजरेने नाही खूपच वाईट नजरेने बघतायत आणि सगळे त्यांचे मित्र पक्षाचा हा विषय राजकीय नाही आता मी तुम्हाला नंतर बोलीन आज आपण सगळे संवेदनशीलपणे वागूया एक नाही अनेक बलात्काराच्या केसेस गेल्या आठ के दिवसात किंवा विनयभंग किंवा महिलांवरचे अत्यारा हे प्रकर्षाने पाच सहा केस मोठ्या मोठ्या अनेक जिल्ह्यातून आलेत आणि वर्षभराचा डेटा म्हणजे एक वर्षाचा जरी डेटा तुम्ही पाहिला तर क्राईम अगेन्स्ट विमेन महिलांवरचे अत्याचार हे महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहेत आणि त्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारची आहे महिला पत्रकारासोबत मी निषेध करते मला विचाराल तर मला धक्का बसला की एखाद्या जबाबदार म्हणजे कोणीही व्यक्ती महत्व असेल म्हणजे ते फक्त सत्तेत आहे म्हणून मी टीका करत नाही कोणीही पुरुष ही त्याची मानसिकता त्या पुरुषाची कळते त्याच्या त्या पुरुषाला जर अथवा त्याच्यात आपण तो फक्त इलेक्टेड मेंबर नाही त्या पुरुषाची मानसिकता तो कसा विचार करतो हे दिसत त्या व्यक्तीचा जा मी जाहीर निषेध करते ज्या पत्रकार ती पत्रकार नुसती नाहीये ती या राज्याची लेख आहे ती जबाबदारीनी तिचं काम करत होती आणि एक जबाबदार महिलेचा अपमान या गलितच्या विचारांनी केलाय हाच तर प्रॉब्लेम आहे मला एकच तुम्हाला सांगायचंय की हे लाडकी लेख वगैरे यांचं चालू जे काय करायचंय पण महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर जिजाऊच्या स्वप्नातलं जे शासन आहे ते आम्ही महिला आणि राज्यात आणणार आहोत काही पुण्यात समर्थ पोलीस स्टेशनच्या आधी तर अशीच घटना काल घडली आहे मात्र ऑगस्टला घडली आहे पालकमंत्री तुम्ही पालकमंत्र्यांना विचारला पाहिजे मी त्याची माहिती आता घेतली आहे कारण आज सकाळीच वर्तमानपत्रात अकोल्याची एक घटना अशी आलेली अनेक घटना आलेल्या आहेत मी सिटीनाही फोन केलेला आहे पुण्याच्या आणि ते मला आणखी माहिती देणार आहे पण अशा सगळ्या ज्या घटना घोड करतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एक आपण सगळ्यांनीच आपल्या बाबतीत अतिशय संवेदन पद्धतीने वागलं पाहिजे माझी एकच पूर्ण मीडियाला विनंती आहे की आपण ही स्टॉरी कव्हर करताना आतापर्यंत त्या कुटुंबाची आयडेंटिटी कुठे आलेली नाही याबद्दल मी तुमचे जाहीर आभार मानते आणि आपण सगळ्यांनीच ते कुटुंब कशातून जात आहे आणि पुढे त्या मुलीचं उभं आयुष्य तिला जगायचंय त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाची प्रायव्हसी आणि त्यांना जी काही इमोशनल मदत लागेल त्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्या कुटुंबाबरोबर उभं राहायला पाहिजे धन्यवाद